आज आपल्यात उपस्थित आहेत माननीय मनोजजी बियाणी, भारतीय जनता पक्षाच्या व्यापार आघाडीचे उपाध्यक्ष आहेत आणि या भुसावळ परिसरामध्ये अनेक विकास कार्यांना ज्यांच्या माध्यमातून गती मिळालेली आहे, व्यापक स्वरूपात सामाजिक कार्य करणारे आणि दानशूर दाते म्हणून ज्यांची ओळख आहे असे मनोजजी आज आपल्यात उपस्थित आहेत. तरुण भारत परिवारावर त्यांचं विशेष प्रेम आहे आणि आज भुसावळच्या विभागीय कार्यालयाचं उद्घाटन या ठिकाणी होत आहे. तर आपण काय सांगाल भाऊ निश्चित आमच्या वाटचालीसाठी?
मी प्रथमतः तरुण भारत हा आपला परिवारातला पेपर आहे. आज मला फार आनंद होत आहे की भुसावळ विभागीय कार्यालयाचं आज इथे उद्घाटन झालं आहे. मी म्हणजे नेहमी तरुण भारत म्हणजे माझ्या बाबापासून तरुण भारत परिवाराला म्हणजे नेहमी माझ्या ऑफिसला पहिले मी रोज म्हणजे आज पण मी रोज सकाळी घरातून बाहेर निघालो की तरुण भारत वाचतो. मी पुढच्या वाटचालीसाठी हेच सांगेल की आमच्या लायक आमच्या भुसावळवासियांनाही विनंती करेल आणि वाचकांनाही विनंती करेल की त्यांनी तरुण भारत पेपर रोज वाचायला पाहिजे आणि तरुण भारतच्या माध्यमातून, कारण की तरुण भारत हे पेपर एकतर्फी नसताना हे सामाजिक काय संस्कारिक हे सगळं भावना घेऊन हे चालतो. मी पुढच्या वाटचालीसाठी सगळ्यांना इथे तरुण भारत परिवाराला हार्दिक शुभेच्छा देतो. माझ्या बियाणी परिवारातर्फे, माझ्या व्यापारी आघाडीतर्फे मी तरुण भारत परिवाराला पुनश्च एकदा हार्दिक शुभेच्छा देतो. आणि माझ्या लायक कोणतंही काम असेल तर बिलकुल आपण सांगा की ताकी म्हणजे आपला एकदम आणि पुढे मला एक खात्री आहे की भुसावळचा वाचक हा तरुण भारतला फार लाईक करतो. हे सांगून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.